अमरावती मराठवाडा विदर्भात राजकीय वातावरण तापलेलं असताना भाजपचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. काँग्रेसची सत्ता दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत येणार नाही, कारण त्यांच्याकडे विकासाचा विजनच नाही, अशी थेट आणि कडक प्रतिक्रिया त्यांनी नोंदवली आहे. रविवारी washim जिल्ह्यातील मालेगाव शहरात भाजपा नगराध्यक्ष नागेश बळी आणि सतरा नगरसेवकांच्या प्रचारासाठी तसेच कार्यकर्ता मेळाव्यात त्यांनी हे विधान केले. तसेच भाजप महायुतीला जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळाल्याचा दावा करत त्यांनी आकडेवारी समोर ठेवली आहे. वाशिमच्या मालेगाव शहरात भाजप कार्यकर्ता मेळाव्यात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केलाय. केंद्रात आणि राज्यात दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत काँग्रेसची सत्ता येणार नाही, अशी ठाम भूमिका त्यांनी व्यक्त केली आहे. बावनकुळे म्हणाले की काँग्रेसकडे विकासाचा कोणताही ठोस विजन नाही, त्यामुळे जनता त्यांच्यावर पुन्हा विश्वास ठेवणार नाही. भाजपा महायुतीने गेल्या काही वर्षात केलेल्या विकास कामांवर त्यांनी विशेष भर दिलाय. यावेळी त्यांनी निवडणुकीच्या आकडेवारीचाही उल्लेख केला आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपा महायुतीला तब्बल तीन कोटी अठरा लाख मते मिळाल्याचे त्यांनी सांगितले. तर काँग्रेससह महाविकास आघाडीला दोन कोटी अठरा लाख मते मिळाल्याने जनता कोणावर विश्वास ठेवते हे स्पष्ट होत असल्याचे ते म्हणाले. याशिवाय मागील निवडणुकीत फडणवीस सरकारला राज्यातील जनतेने एक कोटीपेक्षा जास्त मतांनी निवडून दिलाय. हा उल्लेख करून त्यांनी पुन्हा एकदा लोकप्रियतेचा दावा केला आहे. दोन हजार एकोणतीस मध्ये राज्यात पुन्हा भाजपा महायुतीचे सरकार येणार असल्याचा आत्मविश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. आगामी काळात मोठ्या प्रमाणात विकास कामे राबवली जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. भाजप नगराध्यक्ष नागेश बळी यांच्यासह सतरा नगरसेवकांच्या प्रचारासाठी आयोजित मेळावा उत्साहात पार पडलाय. बावनकुळे यांच्या भाषणानंतर कार्यक्रमस्थळी मोठी घोषणाबाजी आणि टाळ्यांचा कडकडाट झालाय. बावनकुळे यांनी महाविकास आघाडीवर टीका करताना म्हटलंय, तोपर्यंत congress आणि महाविकास आघाडी किंचित किंचित होणार आहे, लोकांचा विश्वास संपला आहे. या वक्तव्याने जिल्ह्यात आणि राज्यभरात पुन्हा चर्चांना उधाण आले आहे.
आपलं सरकार देईल ना, आणि आपलं सरकार आपलं सरकार तर आपलं सरकार काँग्रेसचं सरकार दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत काँग्रेसचं सरकार येणारच नाही. मी असं का म्हटलं येणार नाही? असंच बोललो का मी? भाजपाचा कार्यकर्ता आहे असंच का बोललो? आपलं सरकार आणणार आहे. आता जे सरकार आलं ना फडणवीस सरकार, हे सरकार एक कोटी मतांनी होणार. किती मतांनी? या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तीन कोटी अठरा लाख मतं भाजप महायुतीला आहे. किती?
जरा बोलत जा, किती मत आहे?
तीन कोटी अठरा लाख.
तुमच्या लक्षात राहिला पाहिजे म्हणून दावा सांगतोय. आणि काँग्रेस महाविकास आघाडीला दोन कोटी अठरा लाख मत आहे. किती मताचा फरक आहे?
एक कोटी.
एक कोटी मताला आपलं सरकार आलं. दोन हजार एकोणतीस पर्यंत देवेंद्र फडणवीस सरकार एवढे कामं करणार आहे, एवढे कामं करणार आहे, एवढे कामं करणार आहे की congress पार्टी किंचित किंचित होणार आहे. किती होणार आहे? तर मग जोर से बोलो.
किंचित किंचित.
रोज हे पार्टी प्रवेश होऊन राहिले पुन्हा हजारो लोक काँग्रेसचे भाजपमध्ये येऊन राहिले. पुढच्या वेळी दोन हजार एकोणतीस मध्ये दीड कोटी मतं घेऊन भाजपाचं सरकार येईल, आपलं सरकार येईल.